वैजापूर तालुक्यात संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी वैजापूर तालुक्यातील समाज बांधवाच्या वतीने संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध उपक्रम घेण्यात आले. यात प्रामुख्याने स्वर्गीय अरेमवानी साहेब परिवारात भाऊबंद 50 कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आले.
चालू आले.
तसेच तालुक्यातील बोरसर विनायकराव कारखाना येथे डस्टबिन वाटप, अंचलगाव, लाडगाव, सटाणा, बलाळे, सागज, भोर, हिंगणे, कन्नड, वैजापूर शहरातील स्वामी समर्थ विद्यालय शालेय साहित्य वाटप करण्यात आले. वरील उपक्रम या संपूर्ण सप्ताहात राबविण्यात येणार आहेत. यात प्रत्येक गावातील समाज बांधवांनी उपक्रम राबवण्यात आहे.
माननीय जरांगे पाटील यांना वैजापूरवासी
Ank news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.
ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की जरांगे पाटलाला दीर्घ आयुष्य लाभो, हीच ईश्वराला प्रार्थना करतो. थांबतो. जय जय महाराष्ट्र. एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, अण्णाभाऊ साठेंचा, लोकमान्य टिळकांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अहिल्याबाई होळकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
धन्यवाद.
लाख मराठा. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय! क्रांतीज्योती सावित्री फुले की जय!
अहिल्या माई की एक मराठा,
जय! लाख मराठा.
अण्णाभाऊ साठे यांचा महात्मा ज्योतिबा फुले यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अहिल्याबाई होळकर यांचा
विजय असो! विजय असो! विजय असो! विजय असो!